ए हाय गाईज, नमो बुद्धाय, जय भीम तुम्हा सर्वांना. तर आज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे, वाटाणा भात. सो मी अर्धा किलो तांदूळ घेतलेत आणि वाटाणे पण घेतलेत तेवढ्याच मापाचे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून घेणार आहे. 2 टमॅटो कापून घेतलेत, कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे तेही बारीक करून घेतले. तर हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यात जिरे टाकले. आता टमॅटो टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये वाटलेलं वाटण टाकणार आहे, हिरव्या मिरचीचं, कढीपत्ता टाकला आहे, धना पावडर टाकणार आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, गरम मसाला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि छानपैकी भाजून घेणार आहे बारीक अगोदर टमॅटो होसपर्यंत. त्याच्यामध्ये तांदूळ आणि वाटाणे टाकणार आहे, वल्ला वाटाणा मार्केटमध्ये खूप आला आहे वल्ला वाटाणा आता. त्यावर कोथिंबीर टाकणार आहे. सो अशा पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे अगोदर. तर आपले दोन्ही हे मिक्स झालेले एकदम छानपैकी. त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतणार आहे. आता मी पाणी ओतणार आहे 2 ग्लास फक्त आणि हे मी शिजू देणार आहे एक 20 मिनटासाठी वाटाणा भात. सो आता आपला वाटाणा भात रेडी झालेला आहे का नाही तो बघूया. सो आपला वाटाणा भात आता बघूया, रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने वाटाणा भात बनवत खूप झटपट होतो आणि टेस्टी पण लागतो. व्हिडिओ आवडला तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. Thank you.